रणनीतीपेक्षा मी विकासावर समाजापर्यंत पोहोचणार आहे. विकास हा मुद्दा राहील माझ्या दृष्टिकोनातून. आज आपला सातारा जिल्हा हा नैसर्गिक आणि भौगोलिकदृष्ट्या अत्यंत चांगला आहे. पर्यटनावर भर राहील. त्याचप्रमाणे केंद्रातला पैसा हा महाराष्ट्र शासनापर्यंत जास्तीत जास्त आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. हायवे जो सहा पदरी चालू आहे तो दर्जेदार आणि लवकर होण्यासाठी प्रयत्न चालू होईल. समान पाणी वाटप, सर्वांना पाणी पहिलं सातारा जिल्ह्याला मिळेल आणि नंतर बाहेर मिळेल, याच्या दृष्टिकोनातून नियोजन करणार आहे. सर्वात महत्त्वाचं महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. महिलांच्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की स्वच्छतागृह अजिबात नाहीत, तर गाव तिथं स्वच्छतागृह म्हणजे जे महिला वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात त्यांना कुठेही विधी करता येत नाही. हा भयानक प्रश्न महिलांच्या दृष्टिकोनात आहे, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनात नाही. उद्योगधंदे हा भयंकर प्रश्न झालेला आहे, तो नियोजनबद्ध. आज 4-4, 5-5 MIDC Satara जिल्ह्यात आहेत, परंतु त्या MIDCवर एक भीतीचं सावट आहे. बरेच उद्योगधंदे पळून निघालेले आहेत, बरेच उद्योगधंद्याला सोयी नसल्यामुळे अडचणी झालेल्या आहेत. त्यांना आम्ही संरक्षण देणार आहे आणि चांगले चांगले उद्योगधंदे आणण्याचा आमचा प्रयत्न चालू राहणार आहे. त्याचप्रमाणे आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी ज्या उद्दिष्टानं, ज्या हेतूनं सहकार चळवळ चालू केली होती, ती सहकार चळवळ त्या योग्य पद्धतीनं राबवायचा आमचा मनोदय आहे. शेतकऱ्यांना आर्थिक उन्नती व्हावी, मान सन्मान मिळाला आणि शेतकरी मालक झाला पाहिजे, हा आमचा त्याच्यामागचा दृष्टिकोन आहे. आणि आम्ही घर टू घर प्रचार चालू केलेला आहे. आम्हाला आम आदमीच महत्त्वाचा आहे. आम आदमीसाठीच आम्ही घरापर्यंत पोहोचणार आहोत. माझ्याकडे साधनं कमी जरी असली तरी लोकसंख्या, लोक भरपूर आहेत, जनता बरोबर आहे, आम आदमी बरोबर आहे. हा एक क्रांतीचा उठाव आहे आणि मी म्हणजे जनतेचा उमेदवार आहे. प्रत्येकजण राजेंद्र चोरगे म्हणजे मी असं स्वतः असल्यागत लोक प्रचार करत आहेत माझं. विशेषतः महिला वर्ग, वयस्कर वर्ग, तरुण वर्ग यामध्ये प्रामुख्यानं पुढं आलेला आहे. त्यामुळं मला पोचायला काय विशेष अडचण येत नाही. माझी गेली 20 वर्षातली कामं ही पण समाजापर्यंत ऑलरेडी पोचलेली आहेत. त्यामुळं मी 100% प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचणार आहे. प्रोग्राम माझ्याकडे 100% चांगले आहेत. समाजातल्या प्रत्येक गोरगरिबांना, आम आदमीला, सर्वसामान्यांना न्याय मिळावा. त्याचप्रमाणे भ्रष्टाचार हा भयंकर मुद्दा निर्माण झालेला आहे. भ्रष्टाचारामुळे गुन्हेगारीकडे वळायला लागलेले आहे. राजकीय लोक ठेकेदाराला संरक्षण देतात. आज टोल जे विषय आहेत सातारा जिल्ह्यामधले, पवनचक्की आहेत, हे सर्व ठेकेदारांना राजकीय लोक संरक्षण देतात आणि हे ठेकेदार पैशाच्या मस्तीमुळं आम आदमीला त्रास देत आहेत. वाळू ठेकेदार आहेत, अशा अनेक ठेकेदारांना संरक्षण दिल्यामुळं हे राजकीय वळण गुन्हेगारीकडे जायला लागलेलं आहे.